तब्बल 4 दिवसांनी सापडला कृष्णा नदीत उडी मारलेल्या त्या महाविद्यालयीन युवतीचा मृतदेह. कराड अग्निशामक दलाच्या व स्वयंसेवी संस्थांच्या शोधकार्याला यश. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी कराडच्या कृष्णा पुलावरून महाविद्यालयीन युवतीने नदीत उडी मारून आत्महत्या केली. प्रणिती कुंभार कापिल असे त्या युवतीचे नाव होते. दरम्यान कृष्णा पुलावरून नदीत उडी घेतलेल्या महाविद्यालयीन युवतीचा शोध सुरू होता. कराड नगरपालिका अग्निशामक दलाच्या साह्याने हे शोधकार्य सुरू होते. मात्र शोधकार्याला यश येत नव्हते. दरम्यान सांगली येथील आयुष हेल्पलाईन यांनीही शोधकार्यासाठी मदत केली. अखेर 4 दिवसानंतर या युवतीचा मृतदेह शोध पथकाला मिळून आला. कराडचा कृष्णा पूल सध्या आत्महत्येचा हॉटस्पॉट बनतोय. या आत्महत्या टाळण्यासाठी तात्काळ उपाययोजना करणे आवश्यक असल्याचे अनेक नागरिकांनी सुचवले होते. मात्र अद्यापही त्याकडे दुर्लक्ष होत असल्याचे पाहायला मिळत आहे. कराड नगरपालिका अग्निशामक दलाचे जवान तसेच स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून या मुलीचा मृतदेह शोधण्यात यश आले असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.